संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी भिसे sonography X-ray centre, Palus. Fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क 7447399090 आणि 8983847004. पलूस आमणापूर परिसरात सलग दुसऱ्या दिवशी वळीवाच्या सरी. पलूस तालुक्यात आज सलग दुसऱ्या दिवशी वळीवाच्या पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या जोरदार सरींनी सगळ्यांचीच निवारा शोधण्यासाठी तारांबळ उडाली. मंगळवारी संध्याकाळी तसेच रात्री उशिरापर्यंत पाऊस सुरू होता. तर दुपारी 4च्या दरम्यान आमणापूर, विठ्ठलवाडी, पलूस परिसरात पावसाने जोरदार हजेरी लावल्याचं पाहायला मिळालं. पलूस तालुक्यात सकाळपासून उन्हाची तीव्रता अधिक होती. आकाशही निरभ्र होतं. दुपारी अचानक ढगांच्या दाटीसह पावसाने हजेरी लावली. पावसामुळे तापमानात काही अंशी घट झाली असून ढगाळ वातावरण कायम आहे. पलूस तालुक्यातील आमणापूर व विठ्ठलवाडी, वांकरमळा परिसरात आज दुपारी 4:15 वाजता पावसास सुरुवात झाली. 5 वाजेपर्यंत पाऊस सुरू होता. 5पर्यंत हा पाऊस पलूस शहराकडे सरकत राहिला. वादळी वारे व ढगांच्या गडगडाटासह पाऊस झाला. पलूस शहरातही पावसाच्या तुरळक सरींनी हजेरी लावली.